कुस्ती करा पैलवान आबा, कुस्ती करा. बराच वेळ झाला कुस्ती चालू आहे, तुम्हाला टाइम दिलेला आहे 5 मिनिटाचा. ए ओम खाली बस ना जरा, समोरच्या आता जरा खाली या. अनुज जाधव आज चला आखाड्यावरती. अनुज, संकेत सरगर, संकेत सरगर आला का रे? संकेत सरगर, संकेत सरगर पुणे. अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवारचा पट्टा आहे संकेत सरगर आलेला आहे. संकेत इकडे. अनुज जाधवच्या कुस्तीसाठी पंच म्हणून दादा पाटील. एकच पंच आखाड्यावरती थांबे आणि युट्यूब चॅनलवाले.
काय बाळ्या पाणी
अच्छा, संकेत सरगर आणि अनुज जाधव, एक महाराष्ट्रातली छोट्यातली अस्सल कुस्ती आणि या कुस्तीसाठी अमोल मदने, मुंबई महापौर केसरी भारत मदनेचा बंधू यांचे किती 200 रुपये आणि माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 200 रुपये अमोल मदने.
लागा थांब की लागा दमपी माय का नाही तुला म्हणून. ए मार खाशील बाळ्या, बाळ्या मार खाशील.
पाहुणे कुस्ती लावण्यासाठी, गदेवरची कुस्ती लावण्यासाठी पाहुणं हमीद भाई थोडं इकडे सरा, तुम्ही उभा राहिला म्हणजे भिंत लावल्यासारखं होतं हो.
हो कद्या कुस्ती, कद्या कुस्ती बघ.
गदेवरची कुस्ती लागेल दादा पाटील, त्या कुस्तीला पंचा. आता ज्यांचे कुस्ती लावण्यासाठी बापूराव जाधव गुरुजी आणि नागराज जाधव, शिवाजी जाधव, तिन्ही बंधू आत या कुस्ती लावण्यासाठी. मोबाईलची लाईट बंद करा, पलीकडले मोबाईलची लाईट बंद कर. शेंडगे पैलवांना कब्जा घेतलेला आहे वायकुळे पैलवानचा. अनुज जाधव जरा एंट्री मार रे आखाड्यात ना. अनुज जाधव टाळ्या करा जरा. उद्याचं स्वप्न आपल्या इंदापूर तालुक्याला गदा मिळवून देणारं स्वप्न हे. गेल्या वर्षी 70-80 कुस्त्या बिनजोड मारलेल्या आहेत त्यांना लहान वयात. आणि संकेत सरगर हात वरती करे, लातूरचं पोरग पुण्याला सरावलाय. अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवारचा पट्टा, अनेक स्पर्धेतला अनुभव या पोराला. अशी कुस्ती आज लागणार आहे. आखाड्यावरती आता एकच पंच दादा पाटील, गदेवरती आता कुस्ती लागते. हा चला जाधव बंधू आज चला आता कुस्ती लावण्यासाठी. भैया पिसाळ कुंडलिक बंडगर तयार रहा. आप्पा मारकर यश चव्हाण तयार रहा. कालीचरण सोलनकर, मनीष रायते.
वा. आणि फोटो काढूया, थांबा पुन्हा. अमोल मदने युट्यूब चॅनल, अनुज जाधव आणि संकेत सरगर. एक लहानातील महान कुस्ती लागते आखाड्यावरती. जरा आता कुस्तीकडे लक्ष द्या, फार चांगली कुस्ती. ती पलीकडे लाईट चालू करा. हा चला आता सगळे खाली बसू द्या आणि कुस्ती लागेल. 200 रुपये अमोल मदने यांचे चालू कुस्तीला 200 रुपये. प्रकाश शेंडे वरकुटे खुर्द सामाजिक कार्यकर्ते आमच्या गावाला यांच्याकडून 200 रुपये. अनुज जाधव हा शशिकांत सोनारचा पट्टा आहे, पण टायगर ग्रुपचे अध्यक्ष तानाजीभाऊ जाधव यांनी दत्तक घेतलेला पैलवान आहे. आणि संकेत सरगर लातूरचा पोरगा आहे, पुण्याला सरावाला आहे काका पवारच्या तालमीमध्ये. दादा पाटील त्या कुस्तीला पंच गुलाबराव जाधव यांच्याकडून चालू कुस्तीला 200 रुपये. गदेवरती कुस्ती. अमोल मधले पैलवान जरा फिरत राहा शूटिंग करताना. कुस्तीला सुरुवात झाली. अनुज जाधव हा विहाळीचा रामभाऊ जाधवचा चिरंजीव आहे. आता सगळे खाली या बाकीचे. कुस्तीला सुरुवात झाली. लहानातील महान कुस्ती. लहानपण देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याचे अंकुशाचा मारा. व अनुज जाधव कब्जा घेतला. टाळ्या करा जरा होत असतील तर. वा घुटनो घुटनो घुटना ठेवलेला आहे, पण तो ही संकेत सरगर आहे. हा पंचाचा निर्णय.
नाही राव, झाले राव. पुण्यावाल्यांना पाडलं राव. पुण्यावाल्यांना पाडलं. कुस्ती झाली
हा ऐका ऐका, एक मिनिट एक मिनिट ऐका. हा
नाही राव, झाली. चेडी धरून कुस्ती करायची.
हा पुन्हा कुस्ती लावली जाते.
बाहेरच्या माणसांनी कालवा करू नका, पंच योग्य निर्णय देतील. शांत बसा, कुस्ती झालेली नाही, परत लावा. आणि बाकीचे सगळे खाली या, सगळे बाकीचे खाली या, या सगळे खाली बाकीचे. भागवत नाना या खाली, अलीकडे या. कुस्ती क्लिअर होईल, एकच कुस्ती राहील. सगळे बाकीचे खाली या, चला खाली या.
ए पाडाय.
हा ऐका, आता जरा थोडी पुढची गर्दी कमी करा, खाली बसा समोरचे, आम्ही खाली बसा. रामभाऊ जाधव पहिलवान, जाधव पहिलवान, रामभाऊ जाधव पहिलवान, रामभाऊ जाधव पहिलवान पाठीमागं येत माग नका, या या माग अजून. हा पुन्हा कुस्ती चालू होते, गदेवरती कुस्ती चालू आहे. संकेत सरगर आणि अनुज जाधवची. मरकुरी लावा लवकर.